दिव्या इल्लेला असा.
आमका वाटलं अभ्यास करता की आई म्हणता अभ्यास करता बाबू.
हे बघा आई. आणि या साईडला I P एलचं ऑप्शन चालू हा, तर ता बघता.
हे बघ
ताप लिहून काढता काय?
आई.
आणि मदतीच्या पैशांमध्ये वाढ झालेली असा. तर बाबू कोणी कोणी कशी मदत केलेली आहे ते लिहून काढता पैसे. हे बघा एवढी नावं वाढलेली असत
वा.
मस्त. जस जशी तारीख वाढता. एकाची कमेंट होती स्कॅम म्हणा, स्कॅम नाही कळतला स्कॅम असा काय नाही
खरा खरो खर्च जाय. स्कॅम कित्याक करतलो? स्कॅम करून सांगलं तर
नाही नाही कमेंट करणाऱ्यांका वाटतं आम्ही पैसे घेतलो आणि देवचो नाही. आणि तुमच्या प्रश्नाचा उत्तर आता दिव्या विचारा जा, दिव्या का विचारा. दिव्या
<laughs> का
कसा वाटला
कसा वाटला आई म्हणा,
म्हणजे म्हणजे
बसवताना? काय वाटला?
कसा वाटला?
काय नाही, काय जाणवाकच नाही. कारण अजून दात
जरा पण नाही.
आहे काय पुळी इली
नाही काढूकत ना, त्याच्यामुळे काय जाणवाक नाही.
येस, सध्या कितपर्यंत बघूया.
आहे काय का पुळी इली
पोळी इली हो.
असे अवजार ह्या कर बघ.
कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आजचो ब्लॉग संध्याकाळी खालच्या घराकडे लाईट पेटवताना झालेलो हा. देवघराची लाईटी लावली म्हटलं इकडनं आजचो ब्लॉग चालू करूया. सो आज सकाळ तर मी कुडामध्ये होते, जरासा शूटिंग होतं दुपारी एका घराचा देवचा. सो त्याचं शूटिंग तर झालेलं असा, इंस्टाग्रामवरती लवकरच व्हिडिओ येतो एकदम मस्त मध्यवर्ती भागावरती असा. सो नंतर तुमका डिटेल्स सुद्धा ब्लॉग सुद्धा येऊ शकता इलो तर. आणि आज दिव्याच्या दाताक तार बसवची होती, मी पण गेलेले सकाळी. सो माका बोललेत की तीन दात काढूचे लागतले म्हणून तार लावची लागली तर, म्हणजे जराशे या साईडचे दात क्रॉस असतात त्याच्यामुळे, आणि हो एक दात आपलं असं तो मागे जाता. सो त्यामुळे तर कदाचित काढूचे लागतले, सरळ करूचे असले तर डिसिजन घेवा आणि सांगा म्हणून सांगितले नाही. आणि दिव्या येल्यानंतर तुमका कळतला काय Treatment आज केलं नाही काय नाही आणि किती दिवस लागतले. दिव्याक सुद्धा कदाचित दात काढूचे लागतील, दिव्या येल्यानंतरच तुमका सांगते काय करूचा काय नाही. आज आमच्या बाजूच्या गावात जत्रा आंबडपाल, आमची आता दोन दिवसांवरती येऊन रवलेली असं जत्रा करेक्ट. तर आमच्या जत्रेक नक्की या, परत एकदा मी सांगते. सो बघूया दिव्याची आता वाट, दिव्या आता येताला थोड्या वेळानंतर मग सांगित काय झालं आणि काय नाही कितपर्यंत केलं नाही. आता मंडळी सांगितल्याप्रमाणे दिव्या इल्लेला असा.
आमका वाटलं अभ्यास करता की आई म्हणता अभ्यास करता बाबू.
हे बघा आई. आणि या साईडला I P एलचं ऑप्शन चालू हा, तर ता बघता.
हे बघ
ताप लिहून काढता काय?
आई.
आणि मदतीच्या पैशांमध्ये वाढ झालेली असा. तर बाबू कोणी कोणी कशी मदत केलेली आहे ते लिहून काढता पैसे. हे बघा एवढी नावं वाढलेली असत
वा.
मस्त. जस जशी तारीख वाढता. एकाची कमेंट होती स्कॅम म्हणा, स्कॅम नाही कळतला स्कॅम असा काय नाही
खरा खरो खर्च जाय. स्कॅम कित्याक करतलो? स्कॅम करून सांगलं तर
नाही नाही कमेंट करणाऱ्यांका वाटतं आम्ही पैसे घेतलो आणि देवचो नाही. आणि नावा आडनावा वाचून असं वाटतं हे म्हणजे जवळचे असत असा, पण जाऊन दे.
असं देत, कारण निंदकाचे घर असावे शेजारी, ती म्हण बरोबर लागत.
त्याच
त्याच्यामुळे असे लोक होयतच तरच अजून काहीतरी करूची ह्या येता उमेद येता.
त्याच काय वाटतं या गोष्टीत काय स्कॅम करतलो?
हा
असं असतं आणि असे
हा
ज्यांची स्वतः करू ज्यांची स्वतः करूची इच्छा नसताना ते दुसऱ्या पाठी चोडतात म्हणून म्हटलं का खेकड्याची जात,
खोटेपण माणूस होयत. हा पाटील गोष्ट म्हणून हा म्हणून
ह्या बघा म्हणजे मोटिवेशन ह्या आमका घरात ना येता, त्याच्यामुळे असं नाही की आम्ही डिमोटिवेट जातलो कमेंट ऐकान. आणि शक्यतो नसतातच वाईट कमेंट, ही क्वचित असाक शकता आणि मेंटॅलिटी सुद्धा असाक शकता, पण खरोखरच पोच होतले काय नाही त्याच्यासाठीच आम्ही नावा लिहून काढतो, म्हणजे प्रत्येकाचं नाव आम्ही वाचून दाखवतलो, असेच पैसे नेऊन देवचो नाही.
असं काय नाही. आणि विषय कसा माहिती आहे, ह्या आमचा डिसिजन हा, आमचा मत आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय पण बोला, तसं काय मोठंसं फरक
येस,
किती दिलेले ते सुद्धा नाव घेऊन आम्ही पुढे
नाही पडणार.
कार्याच्या मागचो उद्देश चांगलो आमचो.
लिहू.
हा आमचा उद्देश चांगला, आमका माहिती आहे. काय म्हणतात हा तो बघताय बघ, मी आताच म्हणत होतोय, शेवटी देव बघता, देव बघा तो बघता.
ह्या बघा, ह्या बघा तो बघता.
त्याच्यामुळे आपण माणसं एकमेकाकडे खोटं बोलू शकतो, देवाकडे कोणच खोटं बोलू शकणार नाही.
येस
तर जा काय करताना माणसाने प्रत्येकाने देवाक भियानच करूचा असता. तर आमचा उद्देश चांगला, तुम्ही काय पण बोला, काही फरक पडणार नाही.
येस,
पण देवाक तरी भिया.
खूप चांगलं वाटलं. आणि अजून एक गोष्ट मी सांगूकच विसरलो की जे संस्था चालवतात ते मॅडम, तर मंडळी जे संस्था चालवतात ते मॅडम आपणा घराकडे येऊन भेटान गेले, खूप चांगला वाटला.
हा ते मॅडम येऊन गेले.
पुढे अजून पण त्यांचे प्लॅन असत आणि फक्त शाळेसाठीच नाही तर खूप वेगवेगळे प्लॅन असत, ते तुमका हळूहळू कळतीत. आम्ही तर मी तर पोचवचो प्रयत्न करतले जेणेकरून सगळ्यांका फायदो होईल.
आणि एक म्हणजे काय माहिती आहे, त्यांचं आता वय पण तरी बऱ्यापैकी आहे, सत्तर ऐंशीच्या वयाचे, ऐंशीच्या वयाचे आहेत, म्हणजे ते असे चला शकणार नाही.
मंडळी ते बघा तिकडनं ते कसे हळूहळू उतरले पकडून, आम्ही त्यांका उतरवलं.
हा आम्ही फोर व्हीलर त्यांची अशी ह्या साईडनं खळ्यात आणून आलो. ह्या परिस्थितीत ते अजून फिरतात.
आणि आमच्या घरात ते इले म्हणजे कितीतरी भाग्यवान.
आणि आणि कसं त्यांका अजून भरपूर काहीतरी करूचा लोकांसाठी, जे निराधार जे म्हणजे अशी विधवा महिला त्यांच्यासाठी करूचा. आता आपण पुढे बघूच. तर खरं तर त्यांच्याकडे बघून असं वाटलं का आपण तर हातपाय चांगले असताना काहीच करू शकणार नाही.
कायच करू.
आणि मंडळी त्यांचा वय आता जवळजवळ तेच बोलले ऐंशी पर्यंत असा म्हणून, तरी पण ते घरात बसणार नाही, बाहेर निघा या करूचो प्रयत्न करतात. तर आम्ही तर धडधाकट असो, आम्ही तर कायच्या काय करू गाव्या.
आणि असं पण नाही काय ह्या पैशांची त्यांना गरज म्हणजे असं आहे नाही, ते स्वतः म्हणजे फायनान्शियली ते व्यवस्थित.
ते स्वतःच बोलले मी फायनान्शियली स्ट्रॉंग असे आणि मी जेवढा माझ्या होताला तेवढा करतले म्हणून.
आणि ही निधी आम्ही अशासाठी केले की इमारतीसाठी मदत म्हणा, मुलांसाठी नाही. ते बोलले काय तसं मुलांच्या खाण्यापिण्यासाठी असं म्हणजे मका कोणाकडे मदत मागायची लागतं असं नाही, फक्त इमारतीसाठी चाललेला आहे. कारण इमारत जर व्यवस्थित झाली तर ते अजून पण काहीतरी उपक्रम त्यांचा करूचा. आणि अपंगांसाठी, विधवा महिलांसाठी, ज्यांका आजारी आहेत, ज्यांका औषध उपचार मिळणार नाही, ज्यांची परिस्थिती नाही, अशा लोकांसाठी त्यांका काहीतरी करूचा आणि त्याच्यासाठी त्यांची धडपड चालू आहे.
येस, असो विषय हा.
तर आपण पुढे पुढे पाठ करायचं
तर आता झाला, आता थोडेसे दिवस रवलेत आणि आता डिसेंबरच्या अकरा तारीखला जायचा ठरलेला असा.
अकरा तारीख.
मस्त जबरदस्त होताला, भारी मजा येतली.
आणि त्यांची मुलाखत पण अकरा तारीखला ते नाही आहेत, बाहेर जाऊच्यात, नाहीतर त्यांची मुलाखत थोडी आपण घेतली असते आणि त्यांचे काय विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोचले असते. पण बघू आता.
आणि रवलो प्रश्न दिव्याची Treatment कितपर्यंत येईल या ता तुमका आता सांगते, कारण अजून पण बरेच जण विचारतात की खंयसर जाऊन केला, डॉक्टर कुठचे असत म्हणून.
हा क्लिप बसवले,
तर सांगते परत एकदा, दिव्या घेऊन ये, दिव्या येईला काय तुमच्यापर्यंत पोहोचवते माहिती,
हा त्याच्यात आता क्लिप बसवलेले आहेत. हा बघू दे दाखव.
दाखवते तुमका कशी Treatment झाली आहे.
लागतात ना ते.
हा
लागतं.
थोडा लागतला आता, सवय नाही म्हणून.
सुरुवातीक थोडा सवय नाही ना.
हो.
बघू
जा जा आधी हात पाय धुवून ये जा.
ठीक आहे, हात पाय
ठीक आहे.
त्याचा ब्रश आणूक नाही ना, ब्रश लवकर घेतला.
आणलंय मी.
घेतलं हो.
हम्म.
भूक लागली ना.
हो करूया. हा औषध आणला, औषधासाठी गेलेलो.
आई ह्यांनी पण डॉक्टरकडे म्हणजे औषध वै- कोणाकडे गेलं? वैद्यांकडे.
ते वैद्य कापरोचत पाटात त्यांच्याने औषध आणून दिल्याने स्टोनसाठीच हे औषध आहे, त्यासाठी गेलेला.
तुझं औषध
हा हे काय पाल्याचं औषध आहे, रस काढून घ्यायचं तीन दिवस.
हो. हे आईचं औषध आहे.
आणि बऱ्याच वेळा काय होतं त्यांका वाटतं आई काहीच काम करणार नाही, तर ह्या औषधांवर जास्त तर बघला तर अख्खो दवाखाना घरात झालेलो आहे.
आई खूप काम करता.
जास्त असे हार्ड काम आणि जमत नाही म्हाका करू, त्याच्यामुळे मी त्या भानगडीत पडणंही नाही. आणि ही म्हाका मुला घरात करू काही देणार नाही जास्त काय जड काम, ते आधीच सांगतात डॉक्टराक नंतर जाण्यापेक्षा तू करू नको, असंच ती बरी आहे.
मंडळी दिव्या इल्लेला असा आणि तुमच्या प्रश्नाचा उत्तर आता दिव्या विचारा जा, दिव्या विचारा. दिव्या
<laughs> का
कसा वाटला
कसा वाटला आई बना?
म्हणजे म्हणजे
बसवताना काय वाटला?
कसा वाटला?
काय नाही, काय जाणवाकच नाही. कारण अजून दात
जरा पण नाही.
हे काय पुळी इली
नाही काढूकत ना, त्याच्यामुळे काय जाणवक नाही.
येस. सध्या कितपर्यंत बघूया.
भाई, काय तुका पुळी इली
पोळी इली हो.
ते असे जरा ह्या कर बघत
ह्या फक्त ना क्लिप घट नाही करू ना, त्याच्यामुळे ते लागतं दात म्हणणं.
आजच लावले नाही त्याच्यामुळे. किती
हो.
सवय नाही ना
दातांका लावले नाही या?
ते आयले एवढे आणि शेवटचे दोन एवढेच.
हां. हम्म.
ते आता नंतर काढतले दात.
आता ते डॉक्टर काढतले तेव्हा तार बसवतले.
डॉक्टर बोलले का आपण सांगल्याशिवाय ते काढूचे नाही. आता एक महिन्यान दाखवूक जाऊ आहे त्यांका.
ते डॉक्टर येतले तेव्हा.
हा ते डॉक्टर एक महिन्यात दर महिन्यात नाही येतात, शुक्रवार रविवार शेवटच्या आठवड्यात, तर तेव्हा तर दाखवू आहे. नंतर मग ते तारे बसवतले काय करतले
बसवताना का वाटला?
नाही बसवताना काय वाटत नाही.
ते आधीच बोलले दुखाचा नाही म्हणा.
नवीन कोणाक बसवची असत तर घाबरायची काय गरज नाही.
नाही होय.
उदाहरण पुढ्यात असा तुमच्या.
दुखणं वगैरे ना.
माकाच भीती वाटत बसलेलं त्या जाग्यावरती, पण त्याका कायच नाही जाणार. माझं लक्ष त्याच्या पायावर होतं, बोटा हलयता काय काय करता, कारण दुखला तर वाटलं तर बोटा हलवताला.
आणि व्यवस्थित पाठी जातले मला बोललेत,
नाही दुखत ना.
हम्म.
त्याच्यामुळे आता
दीड वर्ष लागताला बोलले.
हम्म.
दीड वर्ष म्हणजे ते तारे आता तुका दीड वर्ष दातार रावतले.
हम्म. दीड वर्ष जातले.
थोडे जरा सवय झाली का मागीर काय वाटायचा नाही,
हा ते डॉक्टर बोलले कसं जसे असते असते दात आतमध्ये आता तसे ओठ पण पुढे जातले, मग हा मागे जातले.
म्हणजे मागे जातले. हां. सो असो विषय होतो.
हम्म.
आणि एवढाच सांगूचा होता की दुखणं वगैरे काय नाही, जरा पण नाही.
काही एक दुखणं नाही.
म्हणजे लावताना तर कायच कळणार नाही ना.
आणि दुसरी गोष्ट काय माहितीये, अजून अजून एक सांगायचा म्हणजे दुसरी गोष्ट काय माहितीये, त्या दिवशी जेव्हा आम्ही ते म्हणजे तीन हजार आधी भरायचे, नंतर जेव्हा महिन्या महिन्यात ना टप्प्याटप्प्याने एक एक हजार रुपये भरायचे, ते एक कमेंट होती काय फायनान्स म्हणजे चोरांचं बाजार, तर फायनान्स नाही आता, ह्यो गैरसमज काढून टाका, काय फायनान्स नाही.
नाही लावताना काय समजत नाही.
आपण आपल्या परिस्थितीनुसार समजा तुमका जर दर महिन्यात, कारण दीड वर्ष तर जाऊचाच हा, आणि महिन्यात ना एकदाच डॉक्टर येतात, तर त्यांचं म्हणणं कसं, तुम्ही जर पैसे नसते तुमच्याकडे कमी असते, एका वेळी एकदम भरलात तरी चालता, ज्यांची परिस्थिती नाही, जे एकदम भरू शकत नाही त्यांच्यासाठी आता तीन हजार रुपये आधी भरा आणि जेव्हा दर महिन्यात जाताला तेव्हा तुमची परिस्थिती असली हजार भरा, नाही तर तुमच्याकडे जर एक्स्ट्रा पैसे असले तुम्ही दोन हजारही भरू शकताय. जर ते पंचवीस तीस हजार होते तुमचे एक दीड वर्षाच्या पिरियडमध्ये ते भरून पूर्ण होऊ आहे इतक्याच हा. तर त्या परिस म्हणजे काय काय बऱ्याच जणांना सगळ्यांचीच काय परिस्थिती नसतात, बऱ्याच जणांना गरज असतात Treatmentची पण पैसे नसतात, तर ह्यांच्यासाठी पर्याय आहे तो. तर त्या फायनान्स अजिबात नाही हा. तर ह्या आधी पहिल्या डोक्यातनं काढून टाका, फायनान्स हा असं ता नाही.
फायनान्स नाही. आणि दुसरी गोष्ट जर आज काय आहे जेवण,
आज माशात टोळ मासो आणलेला आहे आणि इरडा आहेत बारकी मासे काटेरी आहेत, ते साराक आणि टोळ ते भाजतलो आम्ही.
एरडा बऱ्याच जणांची फेवरेट असत.
हां, पण ती थोडीशी मोठी होते ते एकदम लहान नाहीत, वाईच मोठे होते ते, पण ते चवीक मस्त असतात.
येस.
तर ते आणले. आणि मासे आज मरणाचे स्वस्त होते, गर्दी पण तितकीच होती बाजारात. तर रिक्षा आतमध्ये घालूक न गावल्यामुळे दाखवूक मिळाक नाही तो कापताना, नाही तर तो कापताना पण दाखवत असते. पण येतो टोळ होतो मस्तपैकी मासे होत.
सो असा आजचा जेवण आहे आमचा. आणि माका व्हेज, माका काय
तुका आता गवारची भाजी करते, जेवशी त्याच्याबरोबर.
चलता
ओंकाराक गवारची भाजी करते.
ना गवारची भाजी.
चला. <laughs> तो हाली ते ह्याचं ऐकलं ना काय म्याव म्याव पप्पा करीत राहता ना बक्यांका
तो विसरलो पोपटा.
म्याव म्याव
म्याव, तर तो ऐकलं तर तो एकच शब्द हाली बडबडत असतो, तो म्याव म्याव करीत असतो.
म्याव म्याव. जेवणाक लागा.
चला तर आता जेवणाक लागूया, साडेआठ झाले.
डॉक्टरांचा दवाखाना सांग, नाव सांगून विसरले, माझ्या गडबडीत लक्षात नाही.
हां,
हरिप्रिया देसाई.
सिंधुदुर्ग ए टी एमची जी बिल्डिंग असा बंड्या सावंत कॉम्प्लेक्स, त्याच्यावरती हरिप्रिया दातांचा दवाखाना, डॉक्टर देसाई. तर त्यांच्याकडे आम्ही याची Treatment केली. तर ज्यांका कोणाक करून घेऊची असत तर जाऊ शकताय. आणि आम्ही सांगलो तसंच तीन हजार रुपये भरून तुम्ही सुरुवातीक एक एक महिन्यानंतर हजार हजार करून शेवटाक उरलेले भरायचे, तशी पण करू शकताय. एकदम पैसे असले तर एकदम पण करू शकताय.
बाकी तुमच्यावरती असा.
त्याच्या त्याच्यावर
बाकी आता दिव्या दुसरी कधी बोलवतात बघूया दात काढूच्यासाठी, आणि त्याच्यानंतर मग तार बसवतले,
आता ते कॉल करतील, ते बोलले आधी आठ दिवस कॉल करतो
हो.
मग खरी Treatment चालू झाली.
आणि नंतर मग ते सांगतले दात कधी काढायचे ते, कारण दोन दात काढल्याशिवाय हे दात मागे जायचे नाही ना, ते गॅप भरा येतली मग असं असतं.
येस.
सारा कडीला आपण इरडा टाकूया. कधी पण टकली शेपटी सारात.
चला फायनली आपला सगळा जेवण रेडी झालेला आणि बाहेर इलो. ही आपली आमटी आहे, टोमॅटोचा समारा व्हेज आणि ह्या आईचा आणि म्हणजे बाकी सगळ्यांचा नॉनव्हेज.
टोमॅटोचं सार आणि चिटक्याची भाजी,
बघू बघू शकताय अशा प्रकारे मस्त. आणि हे आपले भाजलेले मासे इकडे, हे तारली आणि इरडा आणि टोळ आणि बाकी जेवण रेडी होता आपला मस्त.
भात बघ,
माझा दाखवते गवारची भाजी आणि टोमॅटोचा सामारा,
गवारची भाजी, सार, सांबारा नाही सार.
सार सार सांबारा नाही सार. बस येवा जेव मंडळी.
जत्रेक कोण जाता?
जत्रेक थंडी लागता आता नाही जाणू.
जावं आता मंचुरियन अन्न असतंय.
<laughs> मला आम्ही जाणव नाही.
<laughs> ए सोनू ये आता
तुका बाहेरचा खाऊ नको मला सांगला. <laughs>
विचारते आमच्या जत्रेक तर खाऊकच आहे.
आमच्या तरी खाऊ गय.
पप्पा घ्या देते तर तुकाच घे
हो पहिला ताट पप्पांचाच.
तुझं.
ओके या मंडळी जेवूया मस्त जेवण करूया.